KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
भरपूर विकास कामं झाले.
झालेले आहेत. मग गुलाल कोणाचं उधळायचं मग?
शिवसेनेचा उजळा सर.
शिवसेनेचा.
हा.
शिवसेना दोन आहेत की मामा, शिंदे गट का ठाकरे गट?
शिंदे गट, शिंदे गट, महायुती गट.
शिंदे गट, महायुती गट.
हा.
हा, कोणाला करायचं आमदार यंदा उमरगा लोहारा तालुका?
चौगुले साहेब.
चौगुले साहेबांना.
चौगुले साहेब माझ्या लेकरासाठी 50,000 मदत केल्यामुळं आमदारने इथून 50,000 निधी 50,000 मला मदत केली.
कशाला? दवाखान्यासाठी?
दवाखान्यासाठी.
नमस्कार, KARMDAND मराठीवर स्पॉट बातमीमध्ये मी संपादक रामलिंग पुराणे आपलं स्वागत करीत आहे. आता कर्मदंडच्या माध्यमातून जो संकल्पना चालू झालेला आहे व्यक्त व्हा व्यासपीठच्या माध्यमातून, आता आपण आहोत आष्टा कासार येथे, लोहारा तालुक्यातील आष्टा कासार. आणि या आष्टा कासार येथे आम्ही जनतेचा कौल जाणून घेणार आहोत की यंदा विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमरगा लोहारा तालुक्याचा आमदार कोणाला करायचं. मामा, काय वाटतं तुम्हाला, उमरगा लोहारा तालुक्याला आमदार कोणाला करायचं?
साहेब, आतापर्यंत 15 वर्षात जी कामं झाली त्यापेक्षा या अडीच वर्षामध्ये आमच्या गावचा भरपूर विकास झालेला आहे. आणि हे रोड बघताच तुम्ही, गावातली रोड, ग्रामपंचायतची रोड असेल, साधारण सलगर वाट असेल आणि काही शेतकऱ्याच्या वाटा करायच्या आहेत, त्यामुळे आम्ही याबारीस आणि रिटर्न चौगुले साहेबालाच मतदान करणार आहे.
म्हणजे पुन्हा चौगुले यांना निवडून देणार तुम्ही?
हा, रिटर्न अनेक बार चौगुले साहेबालाच मतदान.
मंत्री करणार म्हणा की.
ओके.
तुमचं काय मत आहे मामा?
हेच म्हणणं आहे आमचं बी, चौगुले साहेब यावं.
धनुष्यबाण.
हा, धनुष्यबाण.
तुमचं सर?
धनुष्यबाण.
धनुष्यबाणाचं. काय विकास कामं झालेत का?
धनुष्यबाण. विकास काम म्हणजे काय, आता जवळपास सगळ्या मंदिराचे सभामंडपाचे कामं साहेबांनी केले आहेत. त्या गटारीचं काम राहू द्या, हे सडकेचे काम राहू द्या, अंतर्गत रस्ते राहू द्या. आता त्यानंतर याच्यानंतर त्याने आम्हाला आश्वासन दिले की यानंतरच्या पंचवार्षिक मधलं पहिलं काम म्हणजे शेतासाठी जे रस्ते आहेत, शेतरस्ते पूर्णपणे तुमचे तुम्हाला मी करून देऊ. त्यामुळे शेतकऱ्याचा फार मोठा जो प्रश्न आहे शेतीसाठीचा तो सॉल्व्ह होणार आहे. त्यामुळे आम्हाला यावर्षी त्यांना निवडून द्यायचा आहे. 15 वर्षापासून जे आहेत, 15 वर्षांचे जे आमदार जे आहेत तेच आमदार आम्हाला कंटिन्यू करायचं.
शेत रस्त्याचा विषय म्हणजे शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी समस्या आहे आणि तो शेत रस्त्याचा विषय मार्गी लावण्याचा आश्वासन आमदार चौगुले यांनी दिलेला आहे. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांचा कलही आता चौगुलेकडे वळालेला आहे. तुमचं काय मत आहे?
चौगुले.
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 धनुष्यबाण, यंदा धनुष्यबाणाचा गुलाल उधळायचं. तुमचं काय मत आहे?
चौगुले साहेब.
चौगुले. अजून कोण आहेत? हा बोला सर, तुमचं काय मत आहे?
आमदार चौगुले.
आमदार चौगुले. विकास कामं झालेत? हा, आपलं काय काम, आपलं काय मत आहे?
भरपूर विकास कामं झाले.
झालेले आहेत. मग गुलाल कोणाचं उधळायचं मग?
शिवसेनेचा उजळा सर.
शिवसेनेचा.
हा.
शिवसेना दोन आहेत की मामा, शिंदे गट का ठाकरे गट?
शिंदे गट, शिंदे गट, महायुती गट.
शिंदे गट, महायुती गट.
हा.
हा, चला मामा. चौगुले साहेबाच गुलाल उधळायचं.
उमरगा लोहारा तालुक्यात यंदा आमदार कोणाला करायचं?
ज्ञानराज चौगुले.
ज्ञानराज चौगुले. विकास कामं झालेले आहेत का?
भरपूर झाले.
मामा, कुणाला करायचं आमदार यंदा उमरगा लोहारा तालुका?
चौगुले साहेब.
चौगुले साहेबांना.
चौगुले साहेब माझ्या लेकरासाठी 50,000 मदत केल्यामुळं आमदारने इथून 50,000 निधी इथून 50,000 मला मदत केली
आमदार निधीतून 50,000.
कशाला? दवाखान्यासाठी?
दवाखान्यासाठी.
हा.
हा, त्याचं चौगुले साहेबाला मत करणार.
म्हणजे आरोग्य विषयात बी चौगुले साहेबांनी बाजी मारलेली आहे. यांच्या मुलाच्या दवाखान्यासाठी 50,000ची मदत केलेली आहे, त्यामुळे तुम्ही यावेळेस धनुष्यबाणाला मतदान करणार.
चौगुले साहेब मतदान.
ये जो रास्ता है आमदार साहब के आमदार निधि में से हो गया है रास्ता, गटार.
तुमचं काय मत? हाँ हाँ
हमारे यहाँ पे दरगाह है पीर अमीर हमजावली, उसका सभा मंडप का काम आमदार साहब के हाथ से हो गया है.
हाँ हाँ।
हाँ, आमदार साहब फिर से और एक बार आएंगे.
तो और एक बार फिर से आमदार साहब को चुन के लाएंगे और उनको मंत्री बनाएंगे.
हाँ, और एक बार चुन के लेके आएंगे. हाँ, मंत्री होएंगे आमदार साहब.
अण्णाराव हनुमंतराव पाटील.
हाँ
आमदार साहेबाच्या हस्ते महत्त्वाचं सलगर रस्ता झालेला आहे, म्हणजे त्याबद्दल गावकऱ्यांनी त्यांना धन्यवाद देतो.
हाँ.
आणि त्यांच्याकडून महत्त्वाची बाब म्हणजे की शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव मिळावा, त्याच्यानंतर आरक्षणाच्या मुद्द्यामध्ये त्यांनी लक्ष घालावं आणि शेतरस्त्याच्या बद्दल म्हणजे लक्ष्मी शेत रस्ता याच्याबद्दल लक्ष घालून त्यांनी ते काम करावं ही अपेक्षा.
अजून कोण आहे का?
मतदान ज्ञानराज चौगुले.
ज्ञानराज चौगुले करायचं. विकास कामं झाले? हा. KARMDAND मराठी वर्त व्यक्त व्हा व्यासपीठच्या माध्यमातून आपण आष्टा कासार येथे महिला भगिनींचा कल जाणून घेणार आहोत. ताई, काय वाटतं यावेळेस उमरगा लोहारा तालुक्याचा आमदार कुणाला करावा असं तुम्हाला वाटतं? महायुतीला करायचं म्हणजे धनुष्यबाणाला करायचं का? लाडकी बहिणीचे पैसे आलेत का?
हो, आले.
हा, लाडकी बहिणीचे पैसे आलेत म्हणून शिंदे सरकार पुन्हा निवडून आणायचं.
हा, आले. ही योजना कायम अशी चालू राहिली पाहिजे याच्यासाठी आम्ही
तुमचं काय मत? म्हणजे लाडकी बहिणीची योजना कायम चालू राहायला पाहिजे.
कायम चालू राहिली पाहिजे याच्यासाठी निवडून.
हा, म्हणून तुम्ही म्हणून पुन्हा निवडून आणणार.
हा.
तुमचं काय मत आहे?
तेच लाडक्या बहिणीचं योजना असंच चालू राहू द्या.
हा,
लाडक्या बहिणीला असंच मदत करत राहू द्या, आम्ही त्यांनाच मतदान करणार.
लाडक्या बहिणीला असंच मदत करा, लाडक्या बहिणीची योजना असेच चालू ठेवा, आम्ही पुन्हा शिंदे सरकारच निवडून आणणार असं माता भगिनीचं म्हणणं आहे. का यावेळेस कुणाला करायचं आमदार उमरगा लोहारा तालुका?
ज्ञानराज चौगुले.
ज्ञानराज चौगुले. काय विकास काम वगैरे झाले का?
भरपूर आत्तापर्यंतचा आमदार कोणच केलेलं नाही एवढं एवढं विकास कामं केले.
हा, प्रवीण स्वामी करणार नाहीत का पुढं मग?
प्रवीण स्वामीचे काय अनुभव काय आतापर्यंत, म्हणजे काय, म्हणजे कुठल्या स्तरावर म्हणून करायचं, म्हणजे काय काम केलं म्हणून त्यांना करायचं.
हा, बर.
म्हणजे एक बदल म्हणून.
बदल म्हणून नाही, केंद्रात सत्ता पण बीजेपीच आहे, खाली महाराष्ट्रात पण सत्ता बीजेपीचीच यायला पाहिजे, शिंदे सरकारचीच यायला पाहिजे, मगच विकास होईल.
म्हणून पुन्हा धनुष्यबाणाचं गुलाल उधळायचं म्हणतात.
हा, अजून एकदा
महायुती सरकार निवडून आणायचं.
महायुती.
तुमचं काय मत आहे?
तेच मत आहे.
ज्ञानराज चौगुले. त्या शेत रस्त्याला वगैरे काय शेत रस्ता वगैरे केले का?
म्हणजे बस ठीक आहे.
आम्हाला शेतरस्ता नाही. शेतरस्त्याची आम्ही कितीदा कंप्लीट केली, ज्ञानराज चौगुलेपर्यंत गेलो, पण आम्हाला भेटली नाही. आम्हाला शेतरस्ता पाहिजे.
तुमची मागणी आहे शेतरस्ता पाहिजे. मग मतदान कुणाला करणार?
मतदान आम्ही ज्ञानराज चौगुलेलाच करणार, पण आमचं काम करायला पाहिजे.
आमदार. चौगुलेलाच करणार. आम्हाला शेतरस्ता द्या, मतदान आम्ही शिंदे सरकारलाच करू, अशी मागणी शेतकऱ्यातून केली जात आहे. तर उमरगा लोहारा तालुक्यात यंदा आमदार कुणाला बनवायचं, ज्ञानराज चौगुले की प्रवीण स्वामी?
प्रवीण स्वामी.
प्रवीण स्वामीला बनवायचं. ज्ञानराज चौगुलेने विकास कामं केलेली नाहीत तर?
केवळ सिमेंटचे रस्ते गावोगाव, एक दोन सभागृह म्हणजे विकास नसतो. हे गुत्तेदार जगवण्यासाठीचे हे सगळे काम आहेत. आज ज्ञानराज चौगुले आमच्या गावात आल्यानंतर एक शेत रस्ता केल्याचं ते बोलून दाखवतात. 15 वर्ष तुम्हाला सत्ता दिली होती, 15 वर्षात एक शेत रस्ता झाला. असे 10 शेत रस्त्यासाठी लोक वैतागलेले आहेत. अजून लोकांचे सोयाबीन शेतामध्ये पडून आहेत. त्या 10 रस्त्याचं बोलत नाहीत. या 10 रस्त्याचे कामं अगोदरच्या लोकांनी केली नाहीत म्हणून तुम्हाला उरावर घेतलं लोकांनी.
म्हणजे यंदा प्रवीण स्वामीला निवडून आणायचं, बदल घडवायचा म्हणून.
गरीब माणसाचा प्रतिनिधी म्हणून तुम्हाला निवडून दिलं. आज तुम्ही पण त्यांचेच पाईक झालात. बड्या गुत्तेदाराचे आणि बड्या ठेकेदाराचेच तुम्ही आमदार म्हणून फिरताय. गरीब यंदा प्रवीण स्वामीला निवडून द्यायचं.
म्हणजे यंदा प्रवीण स्वामीला निवडून आणायचं. तुमचं काय मत आहे सर?
प्रवीण स्वामी.
प्रवीण स्वामी. तुमचं मत सर?
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी.
नक्की प्रवीण स्वामी गुरु.
हा.
ಇಲ್ಲ ಸ್ವಾಮಿ ಕೂಡ ದಿವಸ ಸ್ವಾಮಿ ಸ್ವಾಮಿ ಹಾ, ಸ್ವಾಮಿ कुठे?
ಸ್ವಾಮಿ ಕೊಡೋದು. मतदान स्वामी ಮಾಡೋದು. हा हा.
हा.
बोलू द्या, बोलू द्या हो.
15 दिवस झाला.
बोलू द्या, आम्ही घेतो कन्नड येऊ दे, काय अडचण नाही.
15 वर्ष.
आमदार ಯಾರಿಗೆ ಮಾಡೋದಮ್ಮ ಈ ಸಲ?
नाही, स्वामी आमदार स्वामी ಮಾಡೋದು.
ಸ್ವಾಮಿ ಮಾಡೋದು आमदार.
स्वामी, हा.
हा.
हा, 15 वर्ष भोगासना लई.
तर बदल घडवायचा तो.
हा, बदल घडवा 100% मत घडसत बी.
KARMDAND Marathi वर्त परिवाराच्या वतीने व्यक्त व्हा व्यासपीठच्या माध्यमातून आपण आष्टा कासार येथील नागरिकांचं जनमत म्हणजे कौल जाणण्याचा प्रयत्न केला आणि या कौलमध्ये सध्या आष्टा कासार येथे धनुष्यबाणाला अधिक पसंती दिली असल्याचे दिसून येते. KARMDAND Marathi वर्त channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद.
KARMDAND Marathi वर्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.